नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ शहरात प्रथमच रिलायन्स अॅनिमेशन अकॅडमीचे उद्घाटन. शहरातील विद्यार्थ्यांसाठी आणि कलाप्रेमींसाठी एक सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. अंबरनाथमध्ये प्रथमच एक अत्याधुनिक अॅनिमेशन अकॅडमी सुरू करण्यात आली असून या अकॅडमीचे उद्घाटन नुकतेच पार पडले आहे. या उद्घाटन समारंभाला अखिल भारतीय मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रभारी अजयराव चिरविला, ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप कुमावत, उमेश महाजन, सागर शिंदे तसेच शहरातील अनेक मान्यवर व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून रिलायन्स ॲनिमेशनचे सीईओ तेजोनिधी भंडारी यांनी उपस्थिती लावली. ही अकॅडमी विविध animation courses, visual effects, graphic design आणि 3D ॲनिमेशनमध्ये प्रशिक्षण देणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना इंडस्ट्री ओरिएंटेड ज्ञान व प्रॅक्टिकल प्रोजेक्टद्वारे मार्गदर्शन केले जाणार असल्याचे भंडारी यांनी सांगितले.
या अकॅडमीमध्ये आपले कोर्सेस 3 महिन्यापासून 3 वर्षापर्यंत आहेत आणि हे ज्या इंडस्ट्रीमध्ये नीड आहे टॅलेंटची, ही टॅलेंटची नीड पूर्ण करण्यासाठी ही अकॅडमी आम्ही सुरू केली होती. आता काही गोष्टी ह्या इंडस्ट्रीमध्ये एक मिथ म्हणून राहिलेल्या आहेत, ज्या आम्ही मुलांना इथं आल्यावर क्लॅरिटी देतो ट्रान्सपरंटली. जसं की मुलांना अजूनही माहीत नाही आहे की बाबा ही इंडस्ट्री आहे काय. त्यांना अजूनही ही इंडस्ट्री कार्टून इंडस्ट्री वाटते. ही इंडस्ट्री कार्टून नसून त्याच्या पलीकडे आहे, कारण ॲनिमेशन आज प्रत्येक क्षेत्रात वापरलं जातं. फक्तच कार्टूनमध्ये नाही तर मेडिकलमध्ये पण वापरलं जातं, सिव्हिलमध्ये वापरलं जातं, आर्किटेक्चरमध्ये वापरलं जातं. सो हे मुलांना समजणं फार गरजेचं आहे आणि तिथं करिअर ऑपॉर्च्युनिटीज काय काय आहेत हे समजणं फार गरजेचं आहे. आपण त्यांना रिस्ट्रिक्ट नाही करत आहे कुठल्या एका पर्टिक्युलर इंडस्ट्रीमध्ये. आपण त्यांना सांगतो की आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचं ॲनिमेशन शिकवतोय स्क्रिप्टपासून स्क्रीनपर्यंत. कारण आज आपण कुठल्याही क्षेत्रात, कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये गेलो तर आपण तिथं स्टोरी टेलिंग करतो. कारण आज ॲडव्हर्टिजमेंट बघा, सिव्हिलमध्ये बघा, आपल्याला एक स्टोरी सांगायची आणि ही जर इंडस्ट्री स्टोरी टेलिंग इंडस्ट्री आहे तर ॲनिमेशन हे फक्त एक माध्यम आहे एक स्टोरी सांगायचं आणि आपण अशा रीतीने मुलांना तयार करतो. ह्या वर्षी आम्ही काही नवीन कोर्सेस इंट्रोड्यूस केले, जसं की ट्रेंड आपण बघतोय कोविड नंतर की लोकांना डिजिटल प्लॅटफॉर्म्सचा जास्त क्रेज आला आहे किंवा कॉन्टेंट कन्झम्पशन डिजिटल प्लॅटफॉर्म्सवर जास्त होत आहे. लोकांना युट्यूबर व्हायचं आहे किंवा लोकांच्या अपेक्षा आता एक लेवल वर जाऊन की आम्ही कमवू पण कसे शकतो किंवा अर्न अँड लर्न आम्ही जे मॉडेल काढलंय की आणि आमचा जो एक्सपिरियन्स आहे तो त्याच्यात आम्ही कसा आणू शकतो, हे सगळं आम्ही इन्क्लूड करून या वर्षीपासून आम्ही ते पण एक चालू केलंय. आणि माझं आव्हान आहे सगळ्या मुलांना की तुम्ही इकडे येऊन एकदा भेट द्यावी आणि समजून घ्यावं की काय काय कोर्सेस आहेत. आमच्याकडे 3 महिन्यापासून 3 वर्षापर्यंत कोर्सेस आहेत, स्पेशलायझेशन कोर्सेस आहेत आणि इंडस्ट्री क्युरेटेड कोर्सेस आहेत. आम्ही कोर्स डिझाईन करताना इंडस्ट्री नीड्सच्या प्रमाणे आम्ही कोर्स डिझाईन केलेला आहे. तर मुलांना आवर्जून आमचं आव्हान आहे की इकडे यावं आणि कोर्सेस बघावे आणि इकडे काय ॲनिमेशनमध्ये आणि व्हिज्युअल इफेक्ट्समध्ये काय काय अपॉर्च्युनिटीज आहेत ह्याच्याकडे त्यांना इथं चांगलं मार्गदर्शन मिळेल याची आमची खात्री आम्ही व्यक्त करू शकतो.
शहरातील तरुणांमध्ये असलेल्या कलात्मक क्षमतेला दिशा देणे हे आमचे ध्येय आहे, असे अंबरनाथ केंद्र संचालक सुनील नायर यांनी सांगितले.
है ना? तो बच्चों के लिए फ्यूचर, बच्चों का जो करियर है, उसके लिए आज की तारीख में सब एआई से रिलेटेड आगे चल के 10-15 साल तो वही होने वाला है. उसके आगे इसमें भी जाएगा. अभी जैसे वीएफएक्स है, अब जैसे हम बाहुबली मूवी देखें या कोई देखे तो सब बच्चे वीएफएक्स वीएफएक्स, लेकिन वीएफएक्स में एक्चुअली होता क्या है, वो हम यहाँ सिखाएंगे उनको, है ना? अभी एनिमेशन में जैसा सर ने बोला कि सबको लगता है कार्टून है, वो कार्टून नहीं है. एक्चुअली वो एनिमेशन आज सब जगह पे यूज होता है, है ना? तो वो किस तरीके से करना है, वो हम इसको यहाँ पे सिखाएंगे. आजकल बच्चे गेम का बड़ा क्रेज है, लेकिन वो गेम किस तरीके से होता है, किस तरीके से बनता है, क्या होता है, वो हम उनको यहाँ सिखाएंगे, है ना?
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.